परभणी घटनेच्या निषेधार्थ कराड शहर व तालुक्यातील आंबेडकर समाज व विविध सामाजिक संस्थांचा कराडला निषेध मोर्चा, तहसीलदारांना दिले निवेदन. परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतीची तोडमोड करण्यात आल्याची घटना घडली. यामुळे त्याला हिंसक वळण लागले. या घटनेच्या निषेधार्थ कराड शहर व तालुक्यातील आंबेडकर समाज, विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीने कराडला निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना सादर करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक शांताराम थोरवडे यांच्यासह आंबेडकरी विचारसरणीचे विविध नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
बौद्ध बांधव यांच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो. खरं तर पोलीस प्रशासन, मला एक आपल्याला विनंती करायची आहे. आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहोत, आम्ही बाबासाहेबांचं संविधान मानणारी लेकरं आहोत, पण तुम्ही वारंवार तर आम्हाला तर डिवचत असाल तर बाबासाहेबांनी सांगितलंय कुणाशी लढायचं आणि कसं लढायचं ते शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आमचा अंत पाहू नका. आज कराडचं धगधगतं वातावरण आहे, तरीसुद्धा पोलीस प्रशासनात आम्ही मान ठेवून आज आमच्या तहसीलदार साहेब असतील, त्यांनी विनंती केल्याप्रमाणे आम्ही सुद्धा आजचा मोर्चा आटोक्यात आणून पोलीस प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे. परंतु पोलीस प्रशासनाला मला विनंती आहे की कराड शहरामध्ये बारीक सारीक गोष्टीवरती आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. कारण आत्ताचं जे वातावरण आहे त्यामध्ये जशी भीमा कोरेगाव घडले, याच्या अगोदर ज्या घटना घडलेल्या आहेत त्यामध्ये कुठल्या तरी कार्यकर्त्याला पुढं घालायचं, दारू पाजायची, कुठंतरी विटंबना करायची आणि त्यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, हे कृत्य आतापर्यंत जातीवादी पक्ष RSS करतच आहे. RSSचा हा सगळा जो अजेंडा आहे, काल परवाच बांगलादेशचा विरोध, हिंदू वर्गाला अन्याय झाला म्हणून सर्व हिंदू वर्गाने मोर्चा काढला. त्याच अनुषंगाने एका मातफिराला अगदी गोजरून सांगून सवरून त्याला जाऊन परभणी या ठिकाणी त्याला संविधानच फोडावं असं का वाटलं? त्याला दुसरी कुठली गोष्ट दिसली नाही का? कारण का की यामध्ये जातीय तेढ निर्माण करायचे आहेत. कारण बुद्धिस्ट समाजाने कुठली काय गोष्ट केली की तो आतंकवादी होतोय, मुस्लिमांनी काय गोष्ट केली तर तो आतंकवादी होतोय आणि बुद्धिस्टांनी काय गोष्टी केली तर त्याला आणखी नाव ठेवलं जातंय. तर मला पोलीस प्रशासनाला एकच विनंती करायची आहे, महसूल प्रशासनाला एक विनंती करायची आहे की आपण कराड शहरामध्ये बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष ठेवा. संवेदनशील हा कराड शहर आहे. गोपनीय विभागातले सर्व सर्व आमचे मित्र आहेत. बारीक सारीक गोष्टी आम्ही गोपनीयला सांगत असतो, परंतु इथून पुढे जर कुठली एखादी गोष्ट जर काही झाली तर त्याला पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र शासन जबाबदार एवढं सांगतो. आज या ठिकाणी सर्व बौद्ध बांधव, सर्व विविध संघटनेचे पदाधिकारी, सर्व राजकीय पक्षातले सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले. आपण बाबासाहेबांच्या संविधानाने आपण या ठिकाणी महसूल प्रशासनाला निवेदन देतोय. आमच्या व्यथा मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवाव्यात आणि आमच्या भावना अगदी मनापासून समजून घ्याव्यात. तर ठिणगी पडायला वेळ लागणार नाही, कारण आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न होतोय. पूर्ण एकदा डिवचला तर भीमा कोरेगाव माहीत आहे, त्यानंतर आणखी कितीतरी उदाहरणं आहेत. त्यामुळे मला हात जोडून साहेब, जसं तुम्ही आम्हाला हात जोडून विनंती केली त्यामध्ये तुम्हाला मला हात जोडून विनंती करायची आहे की कोणत्याही गोष्टीमध्ये एखादी गोष्ट जर राष्ट्र शासन महाराष्ट्र शासन जबाबदार असणार, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आजचा आपला निवेदन देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न करतोय.